हॅलो, माझं नाव अथर्व. खूप सारे पाळीव प्राणी आहे, पण मी आज तुम्हाला कुत्र्याची माहिती सांगणार आहे. कुत्रा सगळेच जास्त पाळलेला जाणारा प्राणी आहे आणि जास्त करून लोक कुत्र्यालाच पाळतात. अजून त्याची त्याला चार पाय, दोन डोळे, दोन कान, शेपूट असते. अजून जो पोलीस लोक आहे ते अपराधी, चोर यांना पकडण्यासाठी पण कुत्र्याचे वापर करतात. अजून सैनिक जो आहे ते बॉम्ब शोधण्यासाठी पण कुत्र्याचा वापर करतात. ते तो कारण त्याची वास घ्यायची जो शक्ती आहे ती खूप स्ट्रॉंग आहे. तर म्हणून सैनिकमध्ये पण कुत्र्याचा वापर बॉम्ब शोधण्यासाठी करतात. त्याचे चारशे पन्नास प्रजाती आहे. अजून तो शाकाहारी, मांसाहारी आहे. अजून त्याचा जो रंग आहे ना, काळा, तपकिरी, पांढरा असे वेगळे वेगळे रंगाचे असतात. म्हणून थंड प्रदेशमध्ये जो कुत्रे असतात त्यांच्या अंगावर जास्त केस असतात, कारण थंड वाऱ्याचे प्रोटेक्ट व्हावे म्हणून. अजून काही कुत्रे जंगलात पण राहतात, काही कुत्रे जंगली कुत्रे. तर मग काही कुत्रे जंगलात राहतात. तर मग अजून मालकांनी एकदा जर का सोडून दिलं तरी कुत्र्याची वास घ्यायची जो शक्ती आहे तो घेत घेत आपल्या मालकाजवळ येतो. तो मालकीच्या घरची संरक्षण करतो. जर का ज्या ज्या माणसाला ओळखत नाही त्या माणसाला तो भुंकतो. अजून मालकाच्या घरची काळजी घेतो, मालकीची काळजी घेतो, त्याच्या घराचे रक्षण करतो. अजून प्रेमळ प्राणी आहे, बुद्धिमान प्राणी आहे. अजून अजून तो म्हणून तो खूपच समजदार प्राणी आहे. तसंच कुत्रा माझ्या आत्या जो आहे तिच्याकडे पण होतं. त्याच्या कुत्र्याचं नाव डॉलर होतं. तर मी जेव्हा लहान असायचो तेव्हा मी त्याच्याबरोबर भरपूर खेळायचो. तो माझ्या आईला ओळखायचा, माझ्या बाबांना ओळखायचा, मला ओळखायचा, म्हणून आम्ही भरपूर खेळलो. तर असे आपण कुत्र्याची माहिती बघितली. तर असे नवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.